Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये जो EVMचा घोटाळा झालेला आहे त्याच्या विरोधामध्ये जन आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे आणि आज 3 डिसेंबरपासून ते 16 डिसेंबरपर्यंत राज्यव्यापी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. आज सकाळी अकोला येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वाक्षरी करून या मोहिमेची सुरुवात केलेली आहे आणि मुंबईतील चेंबूर भागात लाल डोंगर येथे या कॅम्पेनिंगला आम्ही मुंबईत सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात मतदारांचा याला प्रतिसाद लाभतोय आणि या पद्धतीनं या ठिकाणी सिग्नेचर कॅम्पेन आपण राबवत आहोत. जोपर्यंत इलेक्शन कमिशन हे निवडणुका बॅलेट पेपरवर घेत नाही तोपर्यंत vanchit bahujan आघाडी माघार घेणार नाही. हे आंदोलन असं सुरू राहणार आहे. या ठिकाणी अनेक पक्ष जे सत्तेत बसले त्यांनी EVMची बाजू घेतली आणि विरोधी बाकावर आल्यावर मात्र ते EVMच्या विरोधात आता बोलू लागलेले आहेत. अशा सगळ्या पक्षांना आम्ही आवाहन करतोय की खऱ्या अर्थाने EVMच्या विरोधातला लढा जर आपण लढलो तर इथे बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायला मदत होईल. त्यामुळे जे जे पक्ष EVMच्या विरोधात आता बोलतायत त्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावं. सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र येण्याची आवश्यकता बाळासाहेब आंबेडकरांनी बोलून दाखवलेली आहे. आणि जोपर्यंत इलेक्शन कमिशन हे EVM रद्द करून बॅलेट पेपरवरती निवडणुका घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाहीये. त्याचा पहिला टप्पा हा सिग्नेचर कॅम्पेनच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने आता या आंदोलनाची तीव्रता ही वाढत जाणार आहे. राज्यभरातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रात ही स्वाक्षरी मोहीम राबवली जाणार आहे आणि तिथला मतदार हा EVMच्या विरोधात आहे, त्याला EVM मशीनवर विश्वास नाही, त्याला बॅलेट पेपर हवा आहे. ही भूमिका इलेक्शन कमिशन समोर पुराव्यानिशी मांडली जाणार आहे आणि हे आंदोलन याच पद्धतीनं पुढे जाणार आहे. महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना आणि मतदारांना आम्ही आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात आपल्या विभागात या स्वाक्षरी कॅम्पेनमध्ये आपण सहभागी नोंदवावा आणि EVM हटवून या देशाची जी निवडणूक प्रक्रिया आहे ती पारदर्शक करण्यासाठी मदत करावी. धन्यवाद. जय भीम.